C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमरी जहागीर येथे प्रबोधन पर्व कार्यक्रम उत्साहात संपन्न. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथे भीमा कोरेगाव येथील दोनशे सात शौर्य दिन विजय स्तंभाचे औचित्य साधून मागील तेरा वर्षापासून उमरी जहागीर तालुका हदगाव इथे तेरा वर्षापासून प्रबोधन पर्व हा कार्यक्रम होत असतो. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम सत्रामध्ये गावातील मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावाचे सेवानिवृत्त समाज कल्याण आयुक्त माननीय गंगाराम शिंदे साहेब यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांची भाषणे झाली. सायंकाळी पूज्य भदंग पयाबोधी यांच्या हस्ते भीमा कोरेगाव विजय स्तंभाचे प्रतिकृती या स्तंभाचं अनावरण व लोकार्पण करण्यात आले. रात्रीला सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. भीमा कोरेगाव येथे ब्रिटिश आणि पेशव्यांमध्ये घनघोर युद्ध झाली. माणूस म्हणून सन्मानाने जगणे नाकारल्यामुळे महार सैनिक दृष्टिकेशांकडून लढले. पाचशे सैनिकांनी अठ्ठावीस हजार सैन्याला पराभूत केले. युद्धात पेशव्यांचा पराभव झाला, पेशवाईचा अस्त झाला. या लढाईत अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या सैनिकांनी संस्थेच्या न्यायासाठी प्राणाची आहुती दिली आणि त्यांच्या सूर्याचं प्रतीक म्हणून भीमा नदीच्या तीरावर भीमा कोरेगावमध्ये एक भव्य स्तंभ उभारण्यात आला. म्हणून भीमा कोरेगाव इतिहासात अजरामर आहे. अशा भीम पराक्रम करणाऱ्या महार रेजिमेंटमधील पाचशे सैनिकांना अभिवादन करण्यात आले. तोच भीमा कोरेगाव स्तंभाची प्रतिकृती म्हणून उमरी जहागीर येथे एक असा भव्य विजय स्तंभ उभारण्यात आला आहे आणि या स्तंभाचं लोकार्पण व अनावरण पूज्य बदलत पायाभूत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित गावाचे प्रतिष्ठित मान्यवर माजी समाज कल्याण आयुक्त गंगारामजी शिंदे साहेब, डॉक्टर उत्तमरावजी शिंदे साहेब, भगवानरावजी अमृते, उत्तमरावजी फाळके साहेब, गावाचे सरपंच सदाशिव अमृते, पोलीस पाटील आनंदराव कावळे, प्रशांत कावळे, गजानन शिंदे, शाहीर अरुण कदम, विजय कदम, सदावर्ते साहेब, दवणे सर, सुरेश कोकरे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक शाहीर अरुण कदम, आयोजक दरारा बा भीमाचा मित्र मंडळ, आंबेडकरवादी ग्रुप विचार बा भीमाचा माझा मित्र मंडळ, कार्यक्रमाची कमिटी बुद्ध सागर कदम अध्यक्ष, रामजी भरणे उपाध्यक्ष, बुद्ध सागर कदम मिश्री व सर्व टीम. यावेळी सर्व गावकरी व महिला मोठ्या वर्गेने सहभागी झाल्या होत्या. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.